नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला दाबा, कारण का बैलगाडीचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, आज तर आज बलकडेवाडी येथे भव्य एक आदत एक बैल व एक दुसरा व एक बैल असं मैदान पार पडण्यात आलं. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका म्हणजेच की सप्त हिंदकेसरी बकासूर पण या मैदानात आलेला आहे. तर मित्रांनो, बघूया आज बकासूरचा पैरा कोणता आहे व कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी बकासूर पळणार आहे साम्राज्याबरोबर, म्हणजेच की घरची गाडी, आणि त्यांचा गट आहे दुसरा सहा व तास क्रमांक दोन वर गाडी आहे. तर मित्रांनो, बघूया साम्राज्य आणि बकासूर आज कसे पळतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.